नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय मकर संक्रांती विशेष काही स्पेशल रेसिपीज. याआधी आपण गुळपोळीचं पुरण, गुळपोळी, तिळाचे कडक लाडू या रेसिपी पाहिल्या. तुम्ही जर अजूनही ह्या रेसिपी पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तिळाच्या कडक लाडूनंतर आज आपण करतोय तिळाची चिक्की. थोडंसं टायमिंग साधलं ना तर ही चिक्की अगदी पटकन होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कोणालाही सहज जमेल अशी पटकन होणारी आणि कटकन वाजणारी तिळाची चिक्की. तिळाची चिक्की करण्यासाठी हे पहा, आपल्याला ज्यावर आपल्याला तिळाची चिक्की सेट करायची आहे त्या पोळपाटाला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता तिळाची चिक्की करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते पाहू. एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम पांढरे तीळ, एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम बारीक चिरलेला काळा गूळ. तिळाचं आणि गुळाचं प्रमाण आपल्याला एकसारखं घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून साजूक तूप आणि एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूडसुद्धा घ्यायची आहे. आता गरम कढईमध्ये आपल्याला हे पांढरे तीळ मंद आचेवर एकसारखे रंग बदलेपर्यंत परतत राहायचे. तीळ गरम करताना आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. तीळ जास्त भाजले गेले किंवा करपले गेले तर आपले तीळ कडू लागतील. हे पहा, आपल्या तिळांचा रंग बदलला, अगदी खरपूस खमंग पांढरे तीळ आपले भाजले गेलेले. आता आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. जोपर्यंत आपले पांढरे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण गुळाचा पाक तयार करायला घेऊया. आता या तीळ गरम केलेल्या कढईमध्येच आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप पूर्णपणे वितळलं की त्यामध्ये एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. एक टेबलस्पून पाणीसुद्धा घालायचं आहे आणि हा गूळ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवत हलवत मंद आचेवर पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त एक टेबलस्पूनच पाणी घालायचं आहे. फक्त आपला गूळ वितळता वितळता करपला जाऊ नये म्हणून आपण हे पाणी घालतोय. परतता परतता हे पाणी वाफेद्वारे उडूनच जाणार आहे. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे विरघळला. विरघळल्यानंतर आणखीन दोन मिनिटे हलवत राहायचं आहे. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं उकळी येईल. उकळी आल्यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडासा पाक या पाण्यामध्ये घालायचा आणि तो हातानं गोळा करण्याचा प्रयत्न करायचा. हे पहा, आपला पाक हातानं गोळा होत नाहीये, त्याची गोळी होत नाहीये, तो अगदी विरघळला जातोय. म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाहीये. अजून तीन चार मिनिटं आपल्याला हा पाक मंद आचेवर हलवत राहायचा आहे आणि तीन चार मिनिटांनंतर पुन्हा पाण्यामध्ये थोडासा पाक घालायचा आहे आणि तो बोटांनी गोळा करायला सुरुवात करायची. हे पहा, आपला पाक आता बोटांनी गोळा होतोय, त्याची गोळी तयार होतीये. तयार झालेली ही गोळी आपण एका वाटीमध्ये टाकून पाहायचं, तिचा टणकन असा आवाज यायला हवा. हे पहा, अशा प्रकारे.
या प्रकारे आपल्या पाकाच्या गोळीचा टणकन आवाज आलाय ना, तशी आपली वडीसुद्धा आता कटकन तुटणार आहे असं समजायचं. आता फार वेळ न घालवता आपण भाजून थंड केलेले पांढरे तीळ यामध्ये घालायचेत आणि ते व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचेत. मिनिटभर हे मिश्रण आपल्याला असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. एक मिनिटानंतर आपल्याला यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ यांची पूड घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. हे पहा आपलं मिश्रण आता गोळा व्हायला सुरुवात झाली. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर घालायचं आहे. आता इथून पुढील सर्व क्रिया आपल्याला पटपट तर करायच्या आहेत, परंतु खूप घाई गडबड करून आपलं मिश्रण कडक होतंय की काय यामुळे गोंधळून जायचं नाहीये. कढईचं सर्व मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं पाण्याचा हात लावून थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्यानंतर दोन मिनिट थांबायचं आहे, म्हणजे हे मिश्रण थोडंसं कोमट होईल. आणि त्यानंतर आपल्याला तूप लावलेल्या लाटण्यानं हे मिश्रण पोळीसारखं गोल लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चिक्कीचा थिकनेस किती ठेवायचा आहे याप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. मला पातळ चिक्की हवी आहे म्हणून मी जवळपास पोळपटभर हे मिश्रण लाटून घेणार आहे. आणि आपण रोजच्या पोळ्या लाटतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण लाटून घ्यायचं नाहीये. आपण पापड लाटतो ना त्याप्रमाणे आपल्याकडे हे मिश्रण ओढत ओढत पोळपट गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला हे मिश्रण स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे मिश्रण पसरत जाऊ ना तसतसं ते थोडंसं कोमट होत जातं, थंड होत जातं. हे पहा आपलं पूर्ण मिश्रण आता स्प्रेड करून झालेलं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या लाटण्याला अजिबात मिश्रण चिकटलं नाहीये, कारण आपण मिश्रण पोळपाटावर ओतल्या ओतल्या लगेचच ते लाटायला म्हणजे पसरवायला सुरुवात केली नाही आहे. दोन मिनटं आपण थांबलो होतो म्हणून आपल्या लाटण्याला हे मिश्रण चिकटलं नाही आणि आपण लाटण्याला तूपसुद्धा व्यवस्थित लावून घेतलं होतं. मिश्रण पोळपटभर लाटून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन मिनटं थांबायचं आणि दोन मिनिटानंतर हे पहा पिझ्झा कटरच्या साहाय्यानं आपल्याला याच्या आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आणि पिझ्झा कटरला सुद्धा दोन्ही बाजूनी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. पहा बरं आपल्या वड्या कशा पटकन कट होत आहेत ते. एक दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ जर आपण थांबलो असतो तर आपल्या वड्या अशा कट झाल्या नसत्या, लगेचच आपलं मिश्रण कडक झालं असतं. चिक्की करताना काही गोष्टींची अवश्य काळजी घ्या. पहिली गोष्ट म्हणजे तीळ मंद आचेवर व्यवस्थित खमंग भाजून घ्या, करपून देऊ नका. आणि गूळ आपल्याला मंद आचेवरच विरघळवून घ्यायचा आहे आणि आपल्या गुळाचा गोळीबंद पाक तयार व्हायला हवा आणि त्या गोळीचा वाटीत टाकल्यावर टणकन असा आवाज यायला हवा किंवा तयार झालेली गोळी थोडीशी पसरवून घ्यायची, अर्धा मिनिट थांबायचं आणि मग तोडून पाहायचं, कटकन असा आवाज यायला हवा. म्हणजे काय, गोळी वाटीत टाकल्यानंतर टणकन आवाज यायला हवा आणि थोडीशी पसरवून घेतल्यानंतर कटकन आवाज यायला हवा. म्हणजे आपली तयार झालेली वडी तोडल्यावर सुद्धा तिचा कटकन असा आवाज येईल, म्हणजे ती कुरकुरीत होईल. जर समजा असं होत नसेल तर अजूनही आपला पाक थोडासा कच्चा असं समजायचं. मग पुन्हा मिनिटभर हलवत हलवत तो परतून घ्यायचा. हे पहा आपल्या मिश्रणाला वड्यांचे चौकोनी कट देऊन झालेले आहेत. आता या वड्या आपल्याला दोन तीन तास पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. आणि हो, पूर्ण रेसिपी आपण मंद आचेवरच केली आहे, कुठेही आपण फ्लेम मध्यम किंवा मोठी अजिबात केलेली नाही आहे.
आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. हे पहा, थंड झाल्यानंतर आपण या वड्या उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सोडवून घ्यायच्या आहेत. पाहताय ना तुम्ही आपल्या वड्या कशा पटकन सुटतायत ते. जर पाडून झालेल्या वड्या लवकर थंड करून घ्यायच्या असतील तर तासभर फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे लवकर थंड होतील. हे पहा, आपल्या सर्व वड्या सोडवून झालेल्या आहेत. आता त्यातील एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवतोय. कसा कटकन आवाज येतोय पहा. ऐकलात ना आवाज? याआधी आपण मकर संक्रांत स्पेशल गुळपोळी पुरण, गुळपोळी, तिळाचे कुरकुरीत लाडू या रेसिपी देखील पाहिल्या आहेत. तुम्ही जर अजूनही त्या पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा या मकर संक्रांतीला अशा प्रकारे कटकन वाजणारी कुरकुरीत तिळाची चिक्की करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.